संपत आलेले आहे. आयपीएलच्या काही थोड्याशा मॅचेस शिल्लक आहेत. तर कोणती टीम टॉप 4मध्ये जाईल आणि कोणत्या टीमा बाहेर पडल्या आहेत, कोणत्या टीमला चान्स आहे आयपीएल जिंकण्याचा, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, यावर्षी आयपीएलमधून मुंबई इंडियन्स आणि पंजाब किंग्स आतापर्यंत आयपीएलमधून बाहेर पडलेले आहेत. त्यांचे अजून दोन दोन सामने शिल्लक आहेत, परंतु त्यांचे 8-8 पॉईंट आहेत. त्यांच्या 12-12 मॅचेस झाल्या आहेत आणि त्यांनी 4-4 मॅचेस जिंकल्या आहेत. तर त्या दोन्ही टीम्स आता बाहेर पडल्या आहेत आणि त्यांच्या संगे गुजरातसुद्धा आहे. गुजरातचे देखील 11 सामने झाले आहेत, त्यापैकी त्यांनी 4 सामने जिंकले आहेत आणि 7 सामन्यामध्ये त्यांना पराभवाचा स्वीकार करावा लागला आहे. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर अजूनसुद्धा प्लेऑफच्या शर्यतीत आहे. त्यांचे 12 सामन्यापैकी 5 सामने त्यांनी जिंकले आहेत आणि 7 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे 10 पॉईंट आहेत. तर ते 14 पॉईंटवर पोचू शकतात आणि गणितानुसार रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर अजूनसुद्धा क्वालिफाय करू शकते. तर पॉईंट टेबलमध्ये 1 नंबरला आहे कोलकाता नाईट रायडर्स. कोलकाता नाईट रायडर्सचे 11 सामने झाले आहेत आणि 11 सामन्यापैकी त्यांनी 8 सामने जिंकले आहेत आणि 3 सामन्यामध्ये त्यांचा पराभव आहे आणि त्यांचे 16 पॉईंट आहेत. ते पहिल्या स्थानी आहेत पॉईंट टेबलमध्ये आणि त्यांना चान्स आहे. जवळजवळ कोलकाता नाईट रायडर्स प्लेऑफमध्ये पोहोचले आहे. राजस्थान रॉयल्स 2 नंबरला आहे. राजस्थान रॉयल्सनी सुद्धा 11 सामन्यापैकी 8 सामन्यामध्ये विजय आणि 3 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचेसुद्धा 16 पॉईंट आहेत आणि ते दुसऱ्या स्थानावर आहेत. जवळजवळ ते सुद्धा क्वालिफायमध्ये पोहोचले आहेत. 3 नंबरला आहे सनरायझर्स हैदराबाद. सनरायझर्स हैदराबादचे 12 सामन्यापैकी 7 सामन्यामध्ये त्यांचा विजय झाला आहे आणि 5 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे 14 पॉईंट आहेत आणि त्यांचे अजून 2 सामने शिल्लक आहेत. 2 सामन्यापैकी एका सामन्यामध्ये त्यांना जिंकणे गरजेचे आहे, तर ते क्वालिफाय करतील, टॉप 4मध्ये जातील. 4 नंबरला आहे चेन्नई सुपर किंग्स. चेन्नई सुपर किंग्सचे 11 सामने झाले आहेत. 11 सामन्यापैकी 6 सामन्यामध्ये विजय आणि 5 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत 12. तर त्यांना 3 सामन्यापैकी अजून 2 सामने जिंकणे गरजेचे आहे. 3 सामन्यापैकी 2 सामने अजून त्यांनी जिंकले तर ते क्वालिफाय करतील, टॉप 4मध्ये जातील. अजून शर्यतीत आहे दिल्ली कॅपिटल्स. दिल्ली कॅपिटलचे 12 सामन्यापैकी 6 सामनेमध्ये विजय आणि 6 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत 12. अजून त्यांना 2 सामन्यापैकी 2 सामने जिंकणे गरजेचे आहे, तर ते प्लेऑफमध्ये जातील. 6 नंबरला आहे लखनौ सुपर जायंट्स. लखनौ सुपर जायंट्सचे सुद्धा 12 सामने झाले आहेत. 12 सामन्यापैकी 6 सामन्यामध्ये त्यांचा विजय आणि 6 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत 12. तर त्यांना अजून 2 सामन्यापैकी 2 सामने जिंकणे गरजेचे आहे. 2 सामन्यामध्ये 2पैकी 2 सामने त्यांनी जिंकले तर ते प्लेऑफमध्ये जातील.
तर 7 नंबरला आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे 12 सामने झाले आहेत. 12 सामन्यापैकी 5 सामन्यामध्ये विजय आणि 7 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांची पॉईंट आहेत 10. तर ते सातव्या स्थानी आहेत. त्यांचे सामने शिल्लक आहेत 2. दोन सामन्यापैकी दोन सामने त्यांनी जिंकले तर त्यांचे पॉईंट होतील 14. आणि लखनौ सुपर जायंट्स, दिल्ली कॅपिटल्स आणि चेन्नई सुपर किंग्स हे त्यांचे दोन दोन सामने हरले तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरला संधी मिळू शकते टॉप 4मध्ये जाण्यासाठी. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे चेन्नई सुपर किंग्स आणि दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध सामने शिल्लक आहेत. तर त्यांनी दिल्ली कॅपिटल्स आणि चेन्नई सुपर किंग्सला पराभूत केले आणि ते अजून एक सामने चेन्नई सुपर किंग्स आणि दिल्ली कॅपिटल्स अजून सामना गमावला त्यांनी तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर टॉप 4मध्ये जाऊ शकतील. अशा प्रकारे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर टॉप 4मध्ये जाऊ शकतील. तर 8 नंबरला आहे मुंबई इंडियन्स. मुंबई इंडियन्सचे अजून दोन सामने शिल्लक आहेत आणि मुंबई इंडियन्स टॉप 4मधून बाहेर पडले आहे. पंजाब किंग्ससुद्धा टॉप 4मधून बाहेर पडले आहे, त्यांचेसुद्धा 8 पॉईंट आहेत. गुजरात टायटन्सचे अजून तीन सामने शिल्लक आहेत आणि त्यांचे पॉईंट आहेत 8. त्यांचे सामने झालेत 11. 11 सामन्यापैकी चार सामन्यामध्ये विजय आणि सात सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे. तर त्यांचे सामने अजून शिल्लक आहेत तीन. तीन सामन्यापैकी तीन सामने त्यांनी जिंकले तर त्यांचे पॉईंट होतील 14 आणि त्यांनासुद्धा प्लेऑफमध्ये जाण्याची संधी आहे. तर असे आहे प्लेऑफचे समीकरण. तर मित्रांनो, कोलकाता नाईट रायडर्स, राजस्थान रॉयल्स, सनरायझर्स हैदराबाद, चेन्नई सुपर किंग्स आणि दिल्ली कॅपिटल्स आणि लखनौ सुपर जायंट्स या RCB यांनासुद्धा चान्स आहे प्लेऑफमध्ये जाण्याचा. कोलकाता नाईट रायडर्स आणि राजस्थान रॉयल्स टॉप 2मध्ये फिनिश करण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर चेन्नई सुपर किंग्सचे सामने राजस्थान रॉयल्स, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि गुजरात टायटन्स यांच्या सोबत होणार आहेत. तर ते तिन्ही सामने जिंकून ते सुद्धा टॉप 2मध्ये राहण्याचा प्रयत्न करतील. हैदराबादसुद्धा टॉप 2मध्ये राहण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपल्याला काय वाटते, कोणते चार संघ प्लेऑफमध्ये जातील आणि कोणती टीम, कोणते दोन संघ टॉप 2मध्ये राहतील आणि कोणती टीम IPL trophy जिंकेल? आपल्याला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.